एकतर्फी प्रेमातून तरुणीला धमक्या, भीतीपोटी BHMSच्या विद्यार्थिनीनं उचललं टोकाचं पाऊल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एकतर्फी प्रेमातून एक तरुण त्रास देत असल्यानं तरुणीनं टोकाचं पाऊल उचलत स्वतःच जीवन संपवलंय. छत्रपती संभाजीनगरात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. एका तरुणीनं प्रेमविवाह केला म्हणून जावयाची हत्या केल्याची घटना ताजी असतानाच आणखी एका घटनेनं शहर हादरलंय. एक तरुण एका मुलीला एकतर्फी प्रेमातून त्रास देत असल्यानं या त्रासाला कंटाळून तरुणीनं टोकाचं पाऊल उचलत हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन जीवन संपवलंय. गायत्री दाभाडे असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. ही तरुणी BHMSच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत होती. तर दत्तू गायके असे आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर मुलीला आत्महत्येस कारणीभूत ठरवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार गायत्री दाभाडे ही शहरातील एका विद्यालयात दुसऱ्या वर्षात BHMSचे शिक्षण घेत होती. ती हॉस्टेलला राहत होती. गायत्रीवर दत्तू गायके याचे एकतर्फी प्रेम होतं. तो तिचा पाठलाग करत होता. तसेच तिला फोन करून रस्त्यात अडवून त्रास देत होता. एवढंच नाही तर माझ्यासोबत मैत्री कर, मला भेटायला ये अशी जबरदस्ती दत्तू गायत्रीला करत होता. माझ्यावर प्रेम केलं नाही तर मी आत्महत्या करेल अशी धमकीही दत्तूने गायत्रीला दिली होती. तिला तो नेहमी त्रास देत असे. गायत्रीने वर्षभर हा त्रास सहन केल्यावर घाबरलेल्या गायत्री दाभाडेने हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती हॉस्टेलमधील मुलींनी सिडको पोलीस ठाण्यात दिली आहे.